नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभावामध्ये काय बाजारभाव वाढले आहे का कमी झाले आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे नागपूर या ठिकाणी. आजचा तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल या ठिकाणचा महत्त्वाच्या बाजारातील लेटेस्ट तूर अपडेट रेट, आजचा तूर बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, आवक काय आहे आणि बाजारभावाचा ट्रेंड्स काय असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करूया. येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे, काय कारणे आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण साठ ते सत्तर रुपये तुरीचा बाजारभाव स्थिर आहे, परंतु आता हा बाजारभाव थोडा वाढतीकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये सत्तर ते ऐंशी रुपयाचा बाजारभाव तुरीला मिळणे अपेक्षित आहे. अकोला मार्केटमध्ये आज एकूण आवक जर बघितली ती बाराशे तीस क्विंटलची आवक आलेली आहे. सहा हजार ते सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला येथील टॉप क्वालिटी तूर जो आहे आज अडुसष्ट पॉईंट दहा रुपये प्रति किलोप्रमाणे जात आहे. त्यानंतर दुधनी मार्केट सहाशे त्रेपन्न क्विंटल आवक आले, बाजारभाव जे आहे सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे एकसष्ट ते अडुसष्ट रुपये आपल्याला दुधनी मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर मार्केट नऊशे सत्तर क्विंटल आवक आले, पाच हजार नऊशे ते सात हजार रुपये. महाराष्ट्रातील आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट नागपूर या ठिकाणी सात हजार रुपये आपल्याला प्रति क्विंटलचा बाजारभाव दिसत आहे. सरासरी दर एकोणसाठ ते सत्तर रुपये. अमरावती मार्केट तेराशे एक्कावन्न क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर जो आहे एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट पाच रुपये आपल्याला अमरावती शहरामध्ये पाहायला मिळतो. हिंगणघाट पाचशे चाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट रुपये आपल्याला हिंगणघाटमध्ये पाहायला मिळतो. मलकापूर मार्केट नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. टॉप क्वालिटी तूर आजच्या मितीला मलकापूर या शहरामध्ये अडुसष्ट पॉईंट सात रुपये. तसेच लासलगाव निफाड पाच हजार चारशे, भोकर सहा हजार, हिंगोली सहा हजार तीनशे, अकोला सहा आठशे रुपये, मालेगाव पाच आठशे, चिखली पाच सहा हजार तीनशे एक्कावन्न, नागपूर सहा हजार सहाशे, हिंगणघाट सहा हजार सातशे, वाशिम सहा हजार पाचशे, मलकापूर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. मालेगाव पाच हजार आठशे, वाशिम अनसिंग सहा हजार पाचशे, सेनगाव सहा हजार तीनशे, दुधनी सहा हजार सहाशे, जालना सहा हजार आठशे रुपये, गंगापूर जो बाजारभाव आहे पाच हजार नऊशे रुपये. या पद्धतीने महाराष्ट्रातील आजचे तूर मार्केट रेट होते. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.